सर, महाविकाडी महाविकास आघाडीमध्ये काम करत असताना कुठेतरी काँग्रेस पक्ष हा खूप महत्त्वाचा या ठिकाणी घटक आहे, शहरातला जुना पक्ष आहे, अनेक नगरसेवक या शहराला दिलेत. मात्र असं असताना महाविकास आघाडीनं कुठेतरी या पक्षाला नेत्यांना विश्वासात घेतलं नाही, मग ते उद्धव ठाकरे गट असेल, मनसे असेल किंवा इतर पक्ष असतील जे समविचारी.
निश्चितपणे महाविकास आघाडीच्या चोवीस प्रभागावर जी चर्चा झाली त्यातले तेवीस प्रभाग आमचे फायनल झाले, परंतु काँग्रेसच्या वाट्याला आम्ही जो दहा नंबर वॉर्ड मागितला त्याच्यावर दोन पक्षांनी हरकत घेतली, त्यांनी त्यांचे उमेदवार तिथे जबरदस्तीने लादलेत आमच्यावर आणि ते आम्हाला मान्य नाही कुठेतरी. आणि जो आमचा निवडून येणारा नगरसेवक आहे त्याच्यावरच त्याच सीटवर यांनी क्लेम केले, त्यामुळे कुठेतरी नाराजी काँग्रेसमध्ये आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून आज मी काँग्रेस पक्षाच्या शहर अध्यक्ष पदाचाही राजीनामा देतोय आणि आमच्या जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांनी राजीनामा दिलाय, त्यांच्या समर्थनार्थ माझा सुद्धा राजीनामा मी देतोय.
बरं, या समविचारी पक्षांमध्ये कोणावर तुमचा थेट आरोप आहे की ज्याने कोणतीही चर्चा न करता परस्पर हा निर्णय घेतला?
आता वास्तविक असं बोलणं उचित होणार नाही, परंतु आमच्या महाविकास आघाडीतले प्रमुख आम्ही तीन पक्ष, तसे उबाठा, एन सी पी आणि काँग्रेस, अगदी लोकसभेपासून आम्ही एकत्र लढतोय. तर ह्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची समविचारी अशी भूमिका आहे. फक्त उबाठाचं थोडंसं आम्हाला या ठिकाणी सीट वाटपमध्ये थोडंसं त्रास होतोय आणि झालाय.
बरं, एकीकडे सव्वा लाख मतं विधानसभेला पडलेत महाविकासाच्या महाविकास आघाडीला, मात्र तुम्ही आता राजीनामा दिल्यानंतर कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झालेली पाहायला मिळते, त्याचा परिणाम या निवडणुकीवर होण्याची शक्यता आहे?
बरोबर. नाही, निश्चितपणे असं काही होऊ नये. मी माझ्या सर्व सहकाऱ्यांनी सांगितलेलं आहे, आपण महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून निवडणुका लढा आणि सामोरं जा. एक संजय जाधव गेल्याने काही फरक पडत नाही, दुसरा संजय जाधव एक दोन दिवसातच इथे बसेल, तुम्हाला दिसेल ते. त्यामुळे असं काही विचार नका करू आणि तुम्ही पण मीडियाने असं काही टाकू नका. सगळं व्यवस्थित चालेल आणि ह्या शहरातली जनता ही सुज्ञ आहे, ती निश्चितपणे यावेळेस महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मदत देतील.
तर तिकीट वाटप करत असताना या ज्या सगळ्या गोष्टी झाल्या, कधी वरिष्ठांकडे या संदर्भात तक्रारी केल्या होत्या आपण?
नाही, आतापर्यंत काय झालं होतं की आम्ही सा-, साती आठी पक्ष जे आहेत ना ते सामोपचाराने सगळं केलं होतं. मग एका सीटसाठी आमच्या वॉर्ड नंबर दहा साठीच वरिष्ठांकडे का जावं, त्याचाही निर्णय इथे लोकललाच आमच्याच आठ लोकांमध्ये झाला पाहिजे असं अपेक्षित होतं, परंतु तसं झालं नाही. एक दोन पक्षांनी आपला हट्ट तिथे ठेवल्यामुळे, मनसेने आणि उबाट्यांनी हट्ट ठेवल्यामुळे त्या, त्या वॉर्डाचं जरा वाटप होणं राहिलेलं आहे. तर हे चुकीचं आहे. त्यांनी सामोपचाराने अजूनही निर्णय घ्यावा, मोठेपणाने त्यांनी तो काँग्रेसला द्यावा, कारण काँग्रेसचा पारंपरिक असलेला तो मतदारसंघ आहे आणि मुस्लिम समाजाचं तिथे प्राबल्य आहे, दलित समाजाचं तिथे प्राबल्य आहे, आदिवासी समाजाचं प्राबल्य आहे आणि इतर बहुजन समाजही त्या ठिकाणी असल्यामुळे निश्चितपणे त्या ती सीट ती काँग्रेसला या आमच्या मित्रपक्षांनी द्यावी अशी माझी त्यांना आग्रहाची विनंती.
बरं, समजा त्यांनी ती सीट तुम्हाला दिली तर संजय जाधव पुन्हा एकदा काँग्रेसचं ब्लॉक अध्यक्षपद स्वीकारतील?
नाही नाही, मी ॲक्च्युली तसं काही नाही आहे. मी हा तुम्हाला सांगितलं की माझ्या जिल्हाध्यक्षांनी घेतलेला हा निर्णय आहे. त्या निर्णयाच्या पाठी मी त्यांचा समर्थक असल्यामुळे मी त्यांना समर्थन देऊन माझा पदाचा राजीनामा दिलाय.
इतर कुठल्या पक्षामध्ये?
नाही, काही नाही, काही नाही. इथल्या काहीतरी अफवा अशा काहीतरी पसरवू नका. ज्याने आपलं आयुष्य पंचवीस वर्ष या काँग्रेस पक्षासाठी घालवलंय त्याच्या बाबतीतल्या अशा वावड्या बातम्या काही पसरवू नका. ठीक आहे, मी सांगितलं माझं वैयक्तिक कारणामुळे मी राजीनामा देतोय. मला कुठल्या पक्षाची अजूनही ऑफर आली नाही, येणारी नाही आणि काय, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा.
हे बघा, एक झालं. हे बघा, तुम्हाला एक विनंती करतो.